लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभा निवडणुकीच्या काळात भरारी पथकानं वेगवेगळ्या तेवीस प्रकरणांमध्ये एकूण चार कोटी एकोणपन्नास लाख अडोतीस हजार आठशे नव्वद रुपयांची रोकड जप्त केली होती. त्यापैकी अठरा प्रकरणांमध्ये संबंधितांनी पुरावे सिद्ध केल्यानं एक कोटी नव्याण्णव लाख तेरा हजार आठशे साठ रुपयांची रक्कम परत करण्यात आलेली आहे. तर दोन कोटी पन्नास लाख चोवीस हजार सहाशे तीस रुपयांची रक्कम आयकर विभागाच्या ताब्यात देण्यात आलेली आहे. तसेच दोन प्रकरणांमध्ये राजकीय रंग दिसून आल्यानं त्यांच्या विरोधात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. विधानसभा निवडणुकीत लक्ष्मी दर्शनाचे प्रकार घडू नये यासाठी निवडणूक आयोगाकडून समिती नेमण्यात आलेली होती. या समितीकडून मतदारसंघ निहाय भरारी पथकाची निर्मिती केली होती. भरारी पथकानं शहरासह जिल्ह्यात केलेल्या तपासणीत सोन्याच्या दागिन्यांसह साडेचार कोटींची रक्कम हस्तगत केली होती. तसेच निफाड विधानसभा मतदारसंघात पकडण्यात आलेल्या चार लाखांच्या रोकडसोबत निवडणुकीच्या रिंगणात असलेले अनिल कदम यांचे आणि नांदगाव विधानसभा मतदारसंघात पकडण्यात आलेल्या सतरा हजार दोनशे तीस रुपयांसोबत समीर भुजबळ यांचे निवडणूक साहित्य आढळल्यानं गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. देवळाली मतदारसंघात सहा नोव्हेंबर रोजी सुरासे नामक व्यापाऱ्याकडे तेहतीस लाख सात हजार चारशे रुपयांची रोकड आढळून आली. तसंच नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील पाथर्डी फाटा परिसरातील एका तारांकित हॉटेलच्या सातव्या मजल्यावर एक कोटी अठ्ठ्याण्णव लाखांची रोकड हस्तगत करण्यात आली. या दोनही प्रकरणात पुरावे सादर न करता आल्यानं ही रक्कम आयकर विभागानं ताब्यात घेतली आहे. दिंडोरी विधानसभा मतदारसंघात पंधरा लाखांची रोकड आणि अठरा लाख चौसष्ट हजार रुपये मूल्याचे सोने हस्तगत करण्यात आले होते. या प्रकरणाची कारवाई आयकर विभागाकडे अद्यापही प्रलंबित आहे. सिन्नर विधानसभा मतदारसंघात सोळा लाख एक्क्याऐंशी हजार रुपये मूल्याचे सोने बंगाली कारागिराकडे मिळून आले होते. त्यांनी समाधानकारक पुरावे दिल्यानं ते सोने मुक्त करण्यात आलेले आहे. Bureau report, Nashik news, Nashik.